परत एकदा आम्हाला भेटलेला यो माणूस कोण आहे काही काही समज पण नाही.
आमच्या स- ए, झुम्मार झुम्मार
यो माणूस काय आहे, विषय काय आहे आता?
कुत्री पण फुल बघताय आता.
कुत्रे पण बघतान बघा कधी.
चला आपण समोर जाऊ इथून.
थांब थांब, ये जा बाय. भेटलाय मला माणूस.
त्याचा बघा कसा तोंड आहे, दिसतंय का?
तोंड दिसते का बघा. हॅलो गाईज, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. नाच आलेलो आहे मंडळाजवळ डायरेक्ट पाया पडायला, पाया पडतो आणि आज कसं काय होतंय ते दाखवतो व्हिडिओमध्ये आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आता आम्ही संध्याकाळी चार वाजता निघलेलो आहोत मुंबईला जायला. आता आलो बेलापूरला, रोशनदाना मी चाललोय गणपतीच्या विसर्जनाचं सामान आणायला. बघूया पुढे कसं काय होतंय. आता आम्ही संध्याकाळी चार वाजता निघलेलो आहोत मुंबईला जायला. आता आलो बेलापूरला, रोशनदाना मी चाललोय गणपतीच्या विसर्जनाचं सामान आणायला. बघूया पुढे कसं काय होतंय. आता आम्ही निघलेलो आहोत मुंबईला जायला बेलापूरशी. रोशन पाटील यांना झोप आलेली आहे भरपूर. बघा कसं झोपतोय. झोपण्याची स्टाईल बघा, झोपण्याची स्टाईल बघा. सहा वाजता आम्ही मुंबईला पोहोचलेलो आहोत. रोशनदा आहे आणि करण भेटला होता, करण घरात. आणि काय दीड तास लागला आम्हाला ट्रेनमध्ये येताना मुंबईला. तर बघूया सामान घ्यायचं आहे, काय काय घ्यायचं तो दाखवतो त्याला. मला एक तास झाला आम्ही स्पार्कल शोधतो. आम्ही दोघा तिघांना विचारला, एक जण या कोपऱ्याला विचारला, समोरच्या कोपऱ्याला, तो बोलला का समोरला जा तुम्हाला <laughs> समोर सांगतोय, एक जण पार्टी सांगतोय. दमलो आम्ही दोघं पण. आम्ही आता अर्ध सामान घेतलेलं आहे, रिबीन घेतलेले आहेत आणि फु-, फुगे घेतलेले आहेत. थोडं तरी आम्ही स्पार्कल कधी शोधतो, एक तास झाला आता भेटत नाही, तरी बघू आता भेटलं तर घेतो. तर आम्ही आलेलो आहोत फटाका स्टॉलमध्ये. हे घेतलेले आहेत फटाके, फटाके म्हणजे स्मोक घेतलेला आहे, पेपर शॉट घेतला आहे, स्पार्कल घेतलेला आहे
ये तीन सौ का है, इसमें तीन पीस चार सौ का, इसमें तीन पीस.
आणि हे फटाके घेतलेले आहेत. गुगल मॅपवर टाकून आलेलो आहोत या दुकाना शॉपवर. तर कंटाळलो आम्ही, म्हणून आम्ही गुगल मॅपवर टाकला, तर आम्ही इथं घ्यायला आलो डायरेक्ट. फटाके घेतले. आता आता आम्ही निघू घरी. घरी निघतो का काही घ्यावं का सांगतो तुम्हाला. चला, तुमचे फटाके घेऊन झालेले आहे. हे बघा, पेपर शॉट, स्मोक, हे माल, स्पार्कल आणि दोन वरचे शॉट फटाके घेतलेले आहेत. बस एवढाच. आता आम्ही घरी निघलेलो आहोत जायला. हे बघा माझ्या डोक्यावर काय आहे, <laughs> काय आहे बघा डोक्यावर, सांगा काय आहे. धावतो धावतो, चलो भागो. रोशन पाटील हसतोय नुसता हातान काही नाही, बॅग माझ्या माझ्यावर, पिशवी माझ्यावर, करायचं तरी काय. रोशनदाच्या डोक्यावर दिलेला होता तर ते आणि पण दोन मिनिटं नाही घेतला, हाताने ठेवला लगेच. भरपूर गर्दी आहे आणि आम्ही एवढ्या दसकाठी फटाकडे ठेवले आणि खाली रोशन पाटील आहे, मी बसलोय रोशन पाटील सोबत. रोशन पाटील काय ते फोन बघतात. नाही तर कंटाळलो ना मी. एवढी गर्दी आहे का, भरपूर गर्दी आहे.
अक्षरशः दमलेलो आहोत आम्ही भरपूर. आम्ही आलेलो बेलापूरला स्टेशनला, बेलापूर स्टेशनला, कारण का बेलापूर स्टेशनची आम्ही ट्रेन पकडली डायरेक्ट, कारण गर्दी कमी भेटेल. आणि पनवेल जर पनवेल ट्रेन पकडली तिथं भरपूर गर्दी आहे, कारण का भरपूर म्हणजे भरपूर, आम्हाला बसायला चान्स नव्हते.
छत्री फटाकडे फटाकडे भिजतील, छत्री का पाणी पडतंय.
रोशनदा घेताय आता. इकडं नाचत आहेत बघा. मुन्ना बापर नीट पर, नीट पर. हा बस बस. मारू रे उरी, मार उरी, मार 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 मारू रे. अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा, अजून वरती चल, वरती चल, वरती चल, वरती चल. तिथे डोलं बघा, डोलं दाखव, डोलं दाखव, डोलं दाखव तुझा. हा इथं दाखव, कॅमेराला दाखव, कॅमेराला. हा डोलं मार, डोलं का आता असं काय बंद चालू कर, बंद चालू कर, परत परत. हाताशी नको, असं असं बघ, बघ मी बघ असं करतो, मी बघ असं कर, असं असं. हा
हास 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 जरा हास हास जरा हास.
ए स्वामीनी
ए हास हास इकडे बघ, पानान बघ, पानान एक लाईट लाव, पाना बघ, पानान बघ. हायकर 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 हाय.
तू कर, तू कर, तू कर.
आम आमचा ब्लॉग बघा, बोल बोल, आमचा ब्लॉग बघा.
असं असं कर, असं वाव, असं असं कर, ती करील वाव बोल, वाव असं कर.
वाव कर, वाव कर, वाव कर, वाव कर. टाटी वाजव, टाटी वाजव.
हे चिड्डी वाजा, चिड्डी. आज केसांच्या हात फिरव कशी साईडला खलशी उद्या, खलशी.
करायला लागलास तर म्हणा.
आता बघ.
बघ ई.
आदेश दोनशेच गेले.
तुम्ही घेतलीस पहिली.
अडीच वाजता घेतलेले आहेत बर्गर बनवायला, तर इथं आणलेले आहेत कोबी.
किती वाजलं? अडीच नाही वाजले भाऊ, बघ आता अडीच वाजतील.
हा सॉरी, अडीच वाजतील आता.
सुरी गे सुरी.
आणि पब्लिक बघू शकता आज इथं सगळे काकूसा पण थांबलेले आहेत. इकडे डाव चालू आहे काकूसांच्या इथंशी हा चालू आहे. अरे का काकूसा खेळत आहेत, काका काकूसा खेळत आहेत, गाण्यांच्या भेंड्या चालू आहे तिथं. पोलिशी बोलत आहे बघा फोनवर. वैभव किती बोलायचं वैभव, कमी बोल जरा, कमी बोल. बघा कशी कोबी कापत आहे.
गोबी आहे का रे?
मग काय आहे, काय आहे बघ.
नीट बघ जरा. चायनीज कोबी रे, लॅटूस आहे ब्रो.
बरोबर पाटीलने हातभार लावलेला आहे कापण्यासाठी.
Hi guys, burger.
याला बोलतात लेटेस्ट कोबी.
आईसबर्ग, आईसबर्ग, कारण आईस सारखं असतं ना, बघ ना दिसता बघ ना.
या ब्रो या. इंग्लिश आईसबर्ग, आमच्या गावठी कोबी.
बोल. अरे अरे मी तुला फोन करणार होतो,
आणि बघा सुरंगपाडाचा भाचा आलेला आहे आमचा विरांश.
केला ना तुम्ही, केलास मला.
विरू
ए वीरू,
इथे.
<laughs>
काय करणार माझा?
कर्तव्य आहे कौस्तुभ पाटीलचा, केलवण्याची कोणतरी पोर आहे असं आम्हाला समजलेला. गपचूप पाड्याचा विरांश आलेला आहे चंदू
वा
बर्गर चालू
मामांच्या इथं. विरांश काय बोलतो मग, कसं आहे?
मामाच्या आलाय तो सुट्टीला.
चांगला एक
काय बोलतो?
काय सुजा सुजा काय सुजा सुजा थांब यो यो.
नंबर. खा मग खा, तुझ्या झोपलाय. फायर वाले खेळत आहेत, फ्री फायर गँग. आणि इकडं भेंड्या झाल्यात गाण्यांच्या दाखवून सांगतो ना. इकडं डाव बसलाय वैभव धुले, फुल सिरियस झालेला आहे, रडकुंडे आलेला आहे चेहरा बघायचा. डोलं बघा पाण्यात भरलं. काय मग आज काय बनणार आहे?
आज बनणार आहे बर्गर प्लस सलाड.
हा पुढं Salad. Okay
सलाडसाठी हल्दी कॅब कॅबेज नाही, लेटस आहे, लेटस कापून झालाय आपला, टोमॅटो पण कापून आहे.
ओके
आता फक्त कांदा कापायचा आणि पॅटी तलाच्यात.
ओके
पॅटी तळलं ना का आपण हे पण तलू, काय बोलतो ते पाव पण हे करू.
करू लागतंय.
काय तू फाबरच करू आहे तर करशील काय त्याला?
करू लागते बोलत.
करू नये करू नये.
हा फाबरच करू आहे,
कौस्तुभ घालवली लगेच, घालवली तिथंच घालवली.
रोज करू असेल ना बाबा, रोज करू असेल ना बाबा.
रोज करू असेल बाबा.
नाही सुजत नाही येत ना, दोन वाजेपर्यंत थांबणार आहे सुजत.
काय रे तुम्हाला काय वाटतंय दोघींना काय असं?
अरे बर्गर नाही, बुर्गीर आहे, बुर्गीर. अरे मग बुर्गीर दुबई दुबईमध्ये बुर्गीरच तर बोलतात. हॅलो,
झाले भेंड्या कापल्या?
इथे कांदा का
नाही भेंड्या झाल्या का?
नक्की का
मग इराण इराणला बुर्गीरच बोलतात.
यो गोल आहे तो तो कंचे अँगलची गोल वाटतं तुम्हाला पण? यो कंचे अँगल.
हा
तू कधी शिकतो?
ओके करते धरते आलेले आहेत सिद्धेश घरात. काय बोलता मग सिद्धेश घरात काय करत घरी तुम्ही?
तुम्ही तर वाट लावली.
अडीच वाजता आलेला आहो. <laughs> आम्ही आठ वाट नाही लावली, वाट लावली.
प्रेम तवा मोठा असेल तर बघा. तवा घाला बनला. Oil fry, oil deeply fry.
oil fry. इथं दोन, इथं ए तुम्ही दोघांचा Camera एकमेकांचे करा करा.
I am making.
हे दोघं दोघं जर ना, हे दोघं युट्यूबर आहात. मी आहे अशी बावर्ची आहे.
Like करा, शेअर करा. यो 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 पण ब्लॉगर आहे, पण यो बनवणार आहे काय
नाही मी नाही बनवत.
रोशनजी पाटील बघा इकडे,
माहिती काय याचा व्ह्यूज नाही येत ना तो, म्हणून चालतोय
रोशनजी पाटील
हा.
इकडे घाई बघा किती, घाई बघा किती झाली खायची पलवाची.
कांदा जास्त टाकते तुला, कांदा जास्त टाकतं. लेटूस टाकू का? लेटूस
हा लेटूस टाक, सगळ्यांना टाक, कापू देतो.
हे आणि डबल घेतली जायचा तुझ्या आकार मशाल.
आद्या कमी तो. उद्याच कार्यालय न्यू यंगस्टर वाल्यांच्या तर्फे जेवण आहे, महाप्रसाद आहे, तर सगळ्यांनी जेवायला या आणि महाप्रसादाचा आशीर्वाद घ्या रे. काय घ्या
उद्या नाही, आज आहे, ऐसा बोल.
चुप खाताना बघा, ह्यो बघा हे तीन माणसा हेच सांगतान का तिकडं द्या बोलतो, लेडीजला द्या, लेडीजला द्या, याहीच ती काही काला काय बोलायचं सांगा यांना आता. उद्या शनिवारी स्काय न्यू यंगस्टर हॉल यांच्यातर्फे महाप्रसाद आहे, सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घ्या आणि सर्वांनी उपस्थिती दाखवा.
हे म्हणजे जेवायला काय काय सांगतो. पनीर चिल्ले आहे, फ्राईड राईस आहे आणि छोले आहेत आणि भाकरी आहेत आणि स्वीट आहे.
हे जेले पुरून टेस्ट कर जरा, बघू दे.
तर स- सर्वांनी नक्की या.
तसा नको दे, तसा नको दे. हा दे, दे, दे. तसा कर.
आर्यन घेणार आहे आता ही चिकणी पावडर थोड्या टाइमात. आणि बर्गर चाललेला आहे तिकडे, बर्गर चाललेला आहे. बोलतो, बोला ना, काय बोलता?
फोटो पाहिजे त्याला, फॅन आहे तो तुझा.
फॅन माझा असा होऊ शकत. एम डीजे चे मालक मोनितजी पाटील. काय एस एम चा? हा,
असेल तर माझ्याकडून
शंभर टक्के,
तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट देऊ.
शंभर टक्के. पण एस एम चा अर्थ काय? S M. Okay, जाऊ दे. कोणाचा आहे?
तर आता आम्ही सलाड बनवला आहे.
काय बोलतो दरवाजाला?
चला चला,
सलाड.
तर आम्ही बर्गर खाला नाही म्हणून आता सलाड खातो.
आम्हाला बर्गर जरा भेटला नाही
बर्गर आम्हाला बघायलाच भेटला नाही.
का आता तो एक बनवला आहे, त्याच्यात जरा जास्त चीज भरलाय, जो परफेक्ट होईल.
चला भाई, भैया भैयानी सगळा लावलाय.
त्याच्यात ऑइल असतात.
मलाही आहे भैयावर, भेल आहे, चना, छोले आहेत, कॉर्न आहेत, अजून काय नाही.
ना आम्ही आताच ना आम्ही आता आताच आम्ही बिना तोंडाचा माणूस बघला जो बेकार तिथे सीन आहे होता.
आता बेकार सीन सीन बेकार म्हणजे व्हिडिओ करायला विसरलो.
आम्ही व्हिडिओ करायचा विसरलो कारण त्याला तोंड नव्हता, शपथ सांगतो.
ज्यादा वहाँ
<laughs> नाही
दस का नहीं बना हम
काही दिसत नव्हता, बाकीचे
बेकार मी बोलतो फिर नव्हता, चेहरा दिसतच नव्हता.
नहीं नहीं गलत नहीं कर रहे,
चेहरा नव्हता दिसत.
भैया तूने एक आदमी देखा क्या रे इधर?
दस रुपए का देख रहे हो सब सामान लाए सब।
भैया तूने
हाँ
ए तूने आदमी देखा क्या?
आदमी देखा क्या उधर एक, उसका मुंह नहीं दिख रहा है.
किधर से आया तू? किधर से आया? किधर से किधर
कैसा?
आया किधर से, कैसा आएगा?
से अभी किधर से आया तू?
अभी तो मैं बहुत टाइम से दो घंटा हो गया इधर।
सच में.
इधर है.
क्या मुंह नहीं दिख रहा?
मग
आणि तो आला चना मसाला
चलो चेक करो, रुको रुको रुको,
तुझ्या आईला मी कसलं उचकलोय.
लो दो दाना इसका खाओ।
दे दे चना मसाला. ए कॉर्न नको जाणे, कॉर्न नको, कॉर्न खायला येईल.
कोण म्हटल कोण म्हटल
अरे एक नंबर एक नंबर,
नाही नाही
एक नंबर भैया तुझी कंबर.
कच्चा थोड़ी है।
ए बायाची नको बर, तू आपल्याला चना
अरे
हे
चना
अरे खा के तो देखो, समझो तो बात को।
उचकलो लय बेकार. अरे क्या भैया अभी मेरे को जुगाड़ लग रहा है.
अरे बात को तो समझो, एक एक नंबर।
तू चना मसाला ही बना.
अरे वो मिक्स रहेगा उसमें, तुमको दिक्कत क्या है? अच्छी चीज है।
ठीक है मला चना
अरे पहले वो ये बंद कर, ये बंद कर
पहला ये बनाओ, बाद में देखता है.
चलो
भैया मलाई लू क्या खाने का?
भैया, तेरे को दिखाने को लेता जाता है.
पर मला कोण ठेवली
मला हे बघू शकता.
ढक के रखो, उधर उधर नहीं, वो उधर मत बोलो,
हे ये आई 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 आई.
ये ये.
हम्म.
तर आता आम्ही मलाई खातो. भैया कितीचे आहे
रुको ना, दे रहा हूँ ना।
अरे रखो ना जरा, ये कितने का होएगा?
भैया?
वो बीस रुपए का,
कितने का होगा? हाँ ठीक है, मग खत्म.
हाँ बस उठा उठा
बीस रुपए से ज्यादा है, अगले बीस का ले जाओ।
हाँ ठीक है, तीस ले ले बस खुश.
ऑफर.
आता आम्ही मलाई खातो घनश्याम.
मला हे चला खा. शपथ कसली थंड आहे. मला बघायचं त्याला द्या चप्पल.
चला बघायला जाऊ.
जाऊ जाऊ का ब्लॉग चालू ठेवा.
व्हिडिओ आला चिकाटला मागाला.
नाही ते करणं मी ना बोलू नका.
हा माझीच कर नको दाखवू.
खा रे, माझ्याकडे पण दाखवतो आता मला एक हातून.
भैया काय लावलंस तुम्ही या?
शंभर टक्के तुम्हाला माणूस कोण आहे दाखवत आहे. माणूस म्हणजे त्याचा चेहरा दिसत नाही आम्हाला, बाकी सगळं चालते बिलते मस्त, म्हणजे एकदम असा स्लो मोशन.
हा बाकी चालते बिलते मस्त एकदम परफेक्ट. पोरी यार का चालते.
म्हणजे फेस आहे ना, फेस दिसत नाही म्हणजे त्यांनी अख्खा पूर्ण अख्खा Black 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 black, कधी दिसणारच नाही चेहरा त्याचा.
ब्लॅक दिसते अक्का black.
दाखवतो कसं काय आहे तो.
भैयाला बरोबर नाही थांबा
भैया आहे का तू देखने को? डरता है क्या तू?
अरे नहीं तो
काय करायचं तो अकेला है
नहीं तो हम चल डराते तेरे को.
नहीं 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 नहीं,
भैया आता.
<laughs> भैयाची स्टाईल बघा या.
ए आता भैया भिनार, आता भैया तो अकेला है इधर.
भैया डर गए, भैयाला भैया भिलाय भैया.
अभी वो इधर है, इधर ही आएगा. तू क्या करेगा फिर? क्या करेगा? ये चाकू लेगा उसको? ए तू
आज के दिन को अकेला है।
हम्म हम्म बोल.
सुनो, भरोसा रखते हो किसी के ऊपर के नहीं?
हाँ रखता हूँ ना.
हा लगता है लगता है.
विज्ञान पे रखने है कि चाइना पे? ऊपर वाले का भरोसा करो, किसी की ताकत नहीं है। अपन गलत हो तो दुनिया गलत है, किसी की ताकत नहीं है।
ओके ओके.
सुनो इधर देखो सेठ जी, वैसे नहीं, गलत नहीं, एंड तक मैं हाथ जोड़ूंगा, पैर पड़ूंगा।
हाँ
तू माल ले जा, पैसा मेरे से ले जा, मोबाइल ले जा, गलत आगे मत बढ़ना, गलत बढ़ेगा तो देखो मैं तुमको सही बताऊं ईमानदारी से, गलत नहीं।
हाँ हाँ.
ये देखो कैमरा भी लगा, ये देखो बीजेपी का।
अशा गावात भैया.
भैयाने बघा काय ठेवलाय भैया.
मैं एक में सुनो नहीं, फिर मैं कोर्ट कचहरी नहीं नहीं कोर्ट कचहरी
एक मिनिट, कंटेंटला होईल.
हाँ
कानून कानून अब एक पंचपंची सरपंची किया, अभी फिर चुनाव आ गया, फिर भी लड़ेगा।
कोण?
मैं खाली एक एक अपन को मेहनत का एक चना मसाले का धंधा करता हूँ, बड़ा बड़ा धंधा नहीं
हा ए तुला म्हणायचं का बाहेर?
कंटेंट घेतलाय त्याला, फोटो काढ घेतलाय.
नहीं नहीं ऐसे गलत नहीं हूँ मैं, मैं सही बता रहा हूँ, गलत के लिए गलत।
आम्ही किती बोलला गलत आहे तू.
अभी जैसे मैं धंधा कर रहा हूँ ना, वो तुम्हारे को बीस की जगह और मैं तीस रुपये लेगा, तुमको बुरा लगेगा कि रात का फायदा उठा रहा है।
बरोबर आहे बरोबर आहे. हाँ
बोलो गलत करे अगर,
ओके.
नहीं गलत नहीं, सब सब सही बोल रहा है तू.
और बीस की जगह मैं पंद्रह लूंगा तो मेरे ऊपर खुश हो जाओगे। और सुनो, बीस की जगह तुम हमको तीस दे के जाओगे।
हाँ हाँ भाई भैयाने प्रॉफिट
ओ भैया के बात बढ़िया है.
नहीं नहीं सुनो ना, हाँ ये सुनो, जितने उल्लू आदमी है ना, ये कानून सबके लिए बना है।
फटकन प्रॉफिट केला. हाँ हाँ
मोदी है ना, मोदी योगी, उसके लिए कानून है।
हाँ हाँ
दिमाग रखो, खाली जिगर अच्छा रखो, चौड़ा।
हम्म और
खाली तीन चीज से गल देखो,
तर आम्ही आता परत एकदा मला घेतलाय.
भैयानी दिलदार होना मला आवडी मला दिली.
भैया एकदम दिलदार आहे भैया.
एक मिनट, चालीस का मलाई दे रहा हूँ मैं, तुमने पैंतीस दिया ना, वो आप नहीं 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 वजन करके देख लो, ऐसा नहीं है।
हाँ पैंतीस दिया भैया का नुकसान किया हमने.
Okay okay.
Okay हाँ हाँ इंसानियत
हमारे को पैसे से मोह नहीं है, हमारे को इंसानियत से मोह है,
हा वा बुवा वा.
खाली इंसानियत से।
सही बात है, सही बात है.
ओके
इंसान इंसान का परख करेगा और हरामी आ जाएगा ना तो उसका मैं सुनो माल भी नहीं दूंगा, पैसा भी ले लूंगा, और वो जो उसको दिखाए तो मैं उसके लिए मैं तैयार हूँ।
ओके.
हाँ भैयाने आधीच रॉड घेऊन ठेवली.
तै नहीं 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 तैयार हूँ हर चीज़ से।
भैयानी बघा काय ठेवलेले रॉड ते.
क्या?
ये रॉड रखा है भैया ने.
नहीं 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 नहीं, सुनो, मैं बता रहा है ना,
सुनता है, सुनता है.
चल चल
ले चल एक खा हमारी तरफ से तेरे को. कैसा लग रहा है?
मस्त.
तर आता आम्ही तुम्हाला भूत दाखवतो.
सच्चा क्या झूठा?
अरे अच्छा लग रहा है. ये मलाई से बढ़ के और हम तुमसे बढ़ के कोई चीज है ही नहीं.
हा,
ओके, धन्यवाद.
हीरा मोती नहीं, हम तुम जिंदगी.
लड़की के चक्कर में मत पड़ो
हम्म.
लड़की के चक्कर में मत पडो, धंधे के बाद.
भैया, तूने साथी की.
आता आम्ही आलेलो त्या माणसाला बघायला ज्याचा आम्हाला चेहरा दिसत नव्हता.
हा
बघूया, मी फोकस करते चेहऱ्यावर एकदा. हे दिसला दिसला.
त्यांनी
तू बघ, ती साईडला, ती साईडला. हे बघा, हे बघा.
बघा चेहरा, चेहरा दाखवा.
ते लाईनला जा, ते लाईनला जा. जो
जुम्मार जुम्मार
जो मारते तू थांबवशील तर अंड्याच्या. सॉरी, थांबव थांबव थांबवा.
बघा, त्या चेहरा दिसत नाही, काय दिसत नाही.
काही दिसत नाही, खरा दिसत नाही. शपथ सांगतो बाप्पाची, आम्हाला दिसलाच नाही त्याचा चेहरा अजूनपर्यंत.
कसा आहेस मित्रा? असा रात्री असा रात्री फिरू नको वेड्या, असा रात्री फिरू नको.
यो बाई, यो असा रात्री हिंडतय. विचारता खरा त्याची देव उतरा त्याला.
नको नको, तुला असं नको.
माझे निम्मत आहे, माझे निम्मत आहे.
काय विचार ना जाऊ दे.
हा तो माणूस होय. परत एकदा मला भेटलेला यो माणूस कोण आहे काही काही समज पण नाही.
आमच्या ए जुम्मार जुम्मार
यो माणूस काय आहे, विषय काय आहे आता?
कुत्री पण फुल बघताय आता.
कुत्रे पण बघतो बघा किती.
चला आपण समोर जाऊ इथं.
थांब थांब, ये जा बाय. भेटलाय मला माणूस.
त्याचा बघा कसा तोंड आहे, दिसतंय का?
तोंड दिसते का बघा. पुन्हा एक दात घेणार आहे पावडर हे नाकात.
अरे जेवण आहे.
कमी ते का रे, हाताची नको हाताची.
आज शंभू जात, शंभू जावा जाती.
ए याला देस, याला देस. ए भौमिकला देस, भौमिकला देस.
तर लाव गपचूप जायला दाखव ना.
ह्यो जतलेलं कौतुक पाटील पावडर आता नाकात टाकेल बघा कशी. हा वा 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 वा,
जास्त आहे जास्त.
हा मेला.
जिताय जिताय.
वाजला त्याला इथं का ते.
ए देवा, काय वाटतंय कौतुक पाटील. तीन झाल्या, चार, पाच, सहा. या, मी आलाय. अय्या. कोणी कोणला पावडर देत नाही, स्वतः येतात पावडर मागायला, ते घेतात आणि तेच मारतात.
शांती शांती.
बेकार हे देवा. सिद्धू कसं सिद्धू कसं वाटतंय मग? चोर बघा काही नको. पाच वाजायला आलेले आहेत आणि आता आम्ही घेतलेले आहे मॅगी करायला. मॅगी आणायला गेलतो आम्ही. मॅगी आहेत आता.
लोक सकाळी चहा पिता म्हणजे मॅगी खाती.
हम्म सिद्धू टाकायचं मॅगी. ए माझा एक चुरा करून टाक, चुरा करून टाक मॅगी.
काय
खावायला तरी काय निघली ना आता मॅगी पाच वाजता. सिद्धू काय म्हणणं आहे तुझ्या याच्यावर?
सांगते काय नुसतं खातान सांगतान बघा मला खावायला करू शकतो, काहीच नाही करू शकत.
साहिल काय म्हणणं आहे तुझा?
ही आवरीत पोरं आली लाशी सगळी खावायला निघली.
जाऊ दे पोरा आपली साथ म्हणून काही विषय नाही.
पोरं नाही ऐकत.
लेलं आहे कौस्तुभ पाडी बघा कसं खातोय न्यू स्टाईल. सिद्धू
हा.
मस्त चालू आहे. किती वाजलं सर्वेश? किती वाजलं? सहा वाजायला फक्त आज सात मिनिटं आहेत. इकडे फुल धमाचा चालू. स्टिकर बनवायची सुरुवात झालेली आहे. गौरव पाटील आहे, गौरव पाटील खास करून आहे ना सर्वेश करत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. आणि पुन्हा एकदा नवीन भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.